नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Aai baba ritayer hot ahe या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सीमाला मात्र शुभाचा प्रचंड राग आलेला असतो. त्यामुळे जेव्हा घरामध्ये माणसं जेवायला बसतात तेव्हा मात्र शुभाला आवाज दिल्यावर सगळ्या माणसांसमोर शुभा मात्र आता जेव्हा तिला आवाज देते तेव्हा सीमा मात्र साडी न घालता बाहेर नाईट ड्रेसवर येते आणि हे बघून आता लगेचच रागामध्ये समीर तिच्याजवळ जातो आणि हे तू काय करते आहे? तेव्हा ती म्हणते काय केलं आहे मी? तुम्हाला माहीत नाही का घरातली सून फक्त यांना केव्हा आठवते काम असेल तेव्हा, इतर वेळेस तर मान देताना त्यांना ती आठवते ना, मग कशाला उगाचच चांगले कपडे घालून मिरवायचं. तेव्हा आता शुभा म्हणते आता तू चांगली साडी घातली आहे ना तर ती घालू नये पुन्हा, पण ती नकार देते, नाही मी नाही घालणार आणि त्यांचा वाद सुरूच असतो. तेव्हा मात्र सीमा काही ऐकायला तयार नसते. इकडे आता तिथे जेवायला बसलेले लोक म्हणतात आम्ही निघतो आता, परंतु आता शुभा त्यांना आ- अडवते आणि म्हणते की सगळा स्वयंपाक तयार आहे, जेवून जायचं. त्यानंतर आता बाकीचे घरातले सगळे त्यांना वाढायला सुरुवात करतात. दुसरीकडे आता यशवंतला सुद्धा इकडे सीमाचा प्रचंड राग येत असतो, परंतु सीमाला कुठल्याही गोष्टीचा फरक पडत नाही. इकडे मात्र बिल्डर आता फोन करून सीमाला सांगतो की मकरंदनी पेपर घेतले. तेव्हा मात्र ती म्हणते मला खात्री होती, मी म्हटलं होतं ना तुम्हाला तो आपलं काम नक्की करेल. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता घरामध्ये सगळेजण जेवायला बसलेले असतात. तेवढ्यात मात्र एक व्यक्ती म्हणतो की खीर नासली आहे आणि प्रसादाची खीर नासली म्हणजे अपशकून झाला. आणि हे ऐकून मात्र आता तिथे असले सगळ्यांना टेन्शन येतं, म्हणजेच देवाचा अपमान सुद्धा झाला आणि आज खरंच देवाचा अपमान झाला. हे ऐकून आता घरातील सगळ्यांना वाईटही वाटतं, परंतु सीमाच्या चेहऱ्यावर प्रचंड आनंद असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.